नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण ठरलं तर मग पाह मध्ये पाहणार आहोत. इथे प्रतिमा आत्यासमोर हा महिपत आलेला असतो आणि महिपतला पाहून ती म्हणू लागते, तुला वाटत असेल मी अग्नीला घाबरत आहे, पण आता मी धीट झाली आहे आणि तुझ्यासारख्या राक्षसासोबत लढण्यासाठीही मी तयार आहे, असं म्हणत ती खंबीरपणे त्याच्यासमोर उभी राहते. त्यावेळेला महिपत बोलू लागतो की तू बावीस वर्षापूर्वी माझ्या हातून वाचली असेल, पण आत्ता माझ्या हातून तू वाचणार नाही, कारण त्यावेळेला माझ्या हातात बंदूक नव्हती म्हणून मी फक्त तुझा चेहराच जाळला होता, पण आता माझ्या हातात बंदूक आहे, मी तुला गोळी मारून कायमचा विषय संपवतो. त्यावेळेला ती म्हणते, पण तू आम्हाला मारण्याच्या मागे का होता आणि हे सत्य तू मला सांगावा. आणि त्यावेळेला तो म्हणू लागतो की तू आता थोड्याच वेळात मरणार पण आहे, तर मी तुला सांगतो मी हे सगळं का केलं होतं. असं बोलत असतानाच इकडे महिपतचा एक माणूस धावत आलेला असतो आणि ती कहाणी जेव्हा चालू असते इकडे सायलीला त्रास होत असतो. का कुणास ठाऊक तिला ते सगळे क्षण आठवू लागतात, डोळ्यासमोरनं डोकं तिचं जड पडायला लागतं आणि महिपत तिला सांगू लागतो की तुम्हाला तिघांनाही मारण्यासाठी मला ज्याने सुपारी दिली होती त्याचं नाव त्याचं नाव सांगण्या अगोदरच काय घटना घडली की इथे महिपतचा माणूस गोळी मारण्यासाठी आत्याच्या पाठीमागे उभा असतो आणि महिपतही समोरून तिच्यावर वार करण्यासाठी उभा असतो. हे सगळं काही सायलीच्या दृष्टीस पडतं. आता सायलीला काय करावं काही सुचेना, ती भानावर येते. ती त्या क्षणांमधून पुन्हा स्वतःला बाहेर काढते आणि ज्या वेळेला महिपत इथे आत्यासमोर सगळं सत्य कबूल करणार त्याच वेळेला सायली आत्याला वाचवण्यासाठी समोर येते आणि इथे आत्याच्या पाठीमागे ती तिच्या स गोळीसमोर उभी राहते. एकीकडे महिपत द बंदूक घेऊन उभा असतो आणि एकीकडे महिपतचा माणूस, दोघीजणी त्या दोघांच्या मधोमध असतात. इकडे रविराज फायली चाळत असताना त्याला बाबू नावाचा ड्रायव्हरची माहिती तिथे अर्धवटच मिळते, कारण बाबू काही वर्षांपूर्वी मेला आणि त्याची मृत्यूची जी काही कागदपत्र, दाखला जे काही हवं असेल ह्या फाईलमध्ये ते ह्या फाईलमधनं गहाळ आहे. अशी काय गोष्ट असेल की मा बाबू मेल्याचं काहीही पुरावा इथे नाही, पण तो तर माझ्यासमोरच जीव सोडला त्याने. हे सगळं काही आता त्याला आठवू लागलेलं आहे. इकडे मात्र महिपतच्या गोळीसमोर आपली प्रतिमा आत्या खंबीरपणे तोंड देत उभी असते. महिपत तिला म्हणतो, तू काही क्षणांची पाहुणी, मग मी तुला त्या व्यक्तीचं नाव सांगतो, असं म्हणत तिच्यासमोर गोळी तो झाडणार. त्याच वेळेला सायली तिथून तिथे तुटून पडते आत्याला वाचवण्यासाठी. आत्याचा जीव धोक्यात आहे हे तिच्या लक्षात आल्या आल्या ती आता सगळं लपून बसलेले सगळे क्षण ती पुन्हा बाहेर येते आणि त्या व्यक्तीला मारण्यासाठी उभी राहते. इथे दोघीही त्या व्यक्तीशी लढत असतात. त्याच वेळेला अर्जुन तिथे येतो. अर्जुनच्या समोर दोघेही दोन बंदुकीच्या टोकासमोर उभे आहे. आता काय करावा त्याचं डोकं चालेना, काही सुचेना, त्याला घाम फुटलेला असतो. आपण काय करायला गेलो आणि काय होऊन बसलं. इकडे चैतन्य मात्र गुंडांच्या तावडीत अडकलेला असतो. एकटाच त्या गुंडांना तोंड देत असतो आणि एक गुंड पाठीमागून त्याच्या डोक्यात काठी घालतो आणि त्यामुळे त्याला वेदना होऊ लागतात. चक्कर येऊन तो तिथेच खाली पडतो आणि त्याच्यानंतर ते माणसं इक इकडे अर्जुनच्या शोधामध्ये आलेले असतात. अर्जुनला काय करावं सुचेना आणि एक मोठा आवाज बंदुकीच्या गोळीचा आला आणि सायलीकडे पाहत अर्जुन घाबरलेल्या परिस्थितीत पाहतो तर काय, तर पोलीस तिथे आलेले असतात. पोलिसांनी गोळी झाडलेली असती. महिपत आणि त्याच्या माणसांना त्यांनी थांबण्या थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिथे वेगळीच घटना घडली. प्रत्येकजण गोळी झाडू लागलं, आपापला जीव वाचू लागले. बघता बघता महिपत हा त्याच्या माणसांसोबत फरार व्हायला सुरुवात झालेली असते आणि त्यांच्या हातात पोलिसांच्या हातातून महिपत निसटलेला असतो. इकडे सायली, प्रतिमा आत्या ह्या खूप घाबरलेल्या असतात. त्या दोघींना अर्जुन मग आता सांगतो, तुम्ही घरी जा, आम्ही महिपतच्या पाठ पाठीवर जातो, त्याला शोधण्याचा प्रयत्न करतो आणि प्रतिमा आत्याला व्यवस्थित सायली घरी घेऊन जा, असंही इथे अर्जुन सांगतो. इकडे त्याच वेळेला रविराजला अर्जुनचा कॉल येतो. अर्जुनला ते विचारू लागतात, सगळं व्यवस्थित आहे ना प्रतिमा वगैरे? तर तो म्हणतो सगळं व्यवस्थित आहे, त्या दोघीजणी आमच्या घरी गेले, तुम्ही पण तिथेच जा. मग त्यालाही तो त्यांच्याच घरी जायला सांगतो आणि मी इथे महिपतला शोधण्यासाठी पोलिसांसोबत जातो, असंही अर्जुन इथे रविराजला सांगतो. मग रविराज इथे बाबूच्या टेन्शनमध्ये, बाबू सापडलेला नाही किंवा त्याची कुठलीही माहिती नाही मृत्यूची, काय प्रकारे हे शोधावंच लागेल ह्या टेन्शनमध्ये असतो. इकडे चैतन्याला अर्जुन शोधत असतो आणि त्याला एका ठिकाणी चैतन्य बेशुद्ध अवस्थेत मिळतो. त्याला शुद्धीवर आणत पोलीस त्याला पाणी पाजतात आणि कशी तब्येत आहे सगळं काही विचारतात. तर तो म्हणतो फक्त मला डोक्याला मार लागला आहे, बाकी मी व्यवस्थित आहे. पाणी पिऊन मग पोलीस त्यांना सांगू लागतात की अख्खं जंगल झाडलं पण कुठेही हा महिपत सापडलेला नाही, तो निसटला आहे बहुतेक, आपण त्यां त्याची शोधाशोध चालूच ठेवू, पण तुम्ही आता घरी जा, मी तुम्हाला पुढे काय माहिती मिळते का सांगतो. आणि काही कॅमेरे लपवलेले असतात, त्यातल्या तीन कॅमेऱ्यांना गोळी मारून डिस म्हणजे खराब करण्यात आलेलं असतं आणि दोन कॅमेरे चांगले असतात, तर त्यांच्यात आपल्याला माहिती मिळू शकते असं पोलीस म्हणतात. इकडे मात्र महिपत एका टेम्पोत बसून फरार झालेला असतो. त्याच्याही माणसांना सांगतो की तुम्हीही अंडरग्राऊंड होऊन जा. इकडे कल्पनाला काळजी वाटत असते की पहाट होत आली, अजूनही घरातली मंडळी आलेली नाही, सायली अर्जुन कसे असतील, काय घटना घडली काही सुचेना त्यांना. आणि ती देवाकडे प्रार्थना करते की हे दोघंजण लवकर सुखरूप घरी येऊ दे. तितक्यातच त्या दोघांना पाहून लगेचच इथे अस्मिता आईला हाक मारते की सायली परत आली. पण सायलीसोबत इथे प्रतिमा आणि रविराज काय करताय म्हणून सगळ्यांना प्रश्न पडला आहे. तर इथे दोघंही काहीच बोलत नाही, सायलीही काही बोलत नाही, पण कल्पना नक्कीच म्हणते की तुम्ही कुठल्या तरी मोठ्या संकटातनं सावरून आवरून आले आहात आणि नक्कीच काहीतरी दुष् दृष्ट घटना घडलेली आहे. तर त्यांना ती दारातच उभं करते, मी तुमची दृष्ट काढेल, इडापिडा जाऊ दे म्हणत दृष्ट काढायला ती कुटका घेऊन येते भाकरीचा. त्यांची दृष्ट काढून मग ती त्यांना प्रश्न विचारू लागते की तुम्ही तिघं तरी ते आहात, पण मग अर्जुन कुठे आहे, माझा अर्जुन ठीक आहे ना, असं सायलीला ती प्रश्न विचारते. तर पाठीमागनं चैतन्यला सावरत सावरत इथे अर्जुन घेऊन येतो आणि त्यांची ती कंडिशन पाहून घरातले सगळेजण घाबरतात, नक्की काय झालंय कुणाला काही समजेना. चैतन्याला अश्विन विचारतोय तुला काय लागलंय, तर तो म्हणतो गुंडांनी मारले मला, डोक्यातही मारले. तर आपण आधी आत जाऊया, रविराज म्हणतो, इथेच किती प्रश्न विचारणार. प्रतिमाची परिस्थिती थोडीशी खराब दिसते, ती घाबरलेली दिसते, तिला घरात येऊ द्या आणि मग आपण सगळेजण निवांत बोलू, असं सायली आणि रविराज म्हणतात. मग सगळेजण घरामध्ये जाऊ लागतात. नागराज अख्खी रात्र पाय दुखापतीमुळे त्याला उठता येत नव्हतं, त्यामुळे ते एकाच ठिकाणी विवळत पडलेला. नंतर जीव काढून तो जंगलातनं बाहेर पडतो. तर कुणाची मदत घ्यावा, तर आली त्याच वेळेला तिथे तन्वी. तन्वीने काकाला मदत करण्यासाठी तिथे धाव घेतलेली असते आणि ती त्यांना विचारू लागते की नक्की काय काय घडलं. तर तो म्हणतो पहिले ना आपण इथून बाहेर पडू, मग न तुला नंतर सांगतो काय झाले. इकडे खूपच थरारक असा सीन झालेला आहे. महिपत फरार आहे, पोलीस त्याला शोधत आहे आणि अर्जुन सायलीच्या ह्या सगळ्या जाळ्यात महिपत अडकता अडकता राहिले. तर जर तो अडकला तर तो आपल्यालाही घेऊन बुडेल, ह्या गोष्टीची काळजी आता तन्वीला आणि आपल्या नागराजला पडलेली आहे. घरी सगळे जण विचारतायत की तुम्ही नक्की कुठे गेला होतात, काय काय घडलं, सगळं काय आम्हाला माहिती हवं, काहीतरी डेंजरस घडलेलं दिसते. तर इथे सायली सांगू लागते की आम्ही ना काही दिवसांपासून एका गोष्टीच्या पाठपुरावा करत होतो. तर माझे जे आईवडील आहेत ते खोटं बोलत होते. त्यांना ऑलरेडी चारच मुली आहेत, तर पाचवी मुलगी त्यांना कोणी बनवायला सांगितली तर महिपतनी सांगितलं. महिपतनी ते तिथे पाचवी मुलगी प्लांट केली आणि त्या बाईलाही महिपतनीच खोटं बोलायला सांगितलेलं होतं. ती मुलगी त्यांची नव्हतीच. आम्ही सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत गेलो करत गेलो, त्याच्यात आम्हाला सगळं गुपित सापडत गेलं की आम्ही ह्या गोष्टीपर्यंत पोचलो की एक दिवस म मंदिरामध्ये प्रतिमाने महिपतला पाहिलं, ती खूप घाबरली. आता त्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी सायलीने सगळ्यांना पुढे घातलं. सगळेजण नाही म्हणत होते, पण प्रतिमा आणि सायली हा ही रिस्क घ्यायला तयार झाली. मग आम्ही महिपतला एका ठिकाणी जंगलात बोलवलं. तिथे तो बाबूचा फोटो पाहिला, ज्या ट्रक ड्रायव्हरने रविराजच्या गाडीचा ॲक्सिडेंट केला होता.
आणि तो खूप घाबरला. त्याची घाबरलेली परिस्थिती हे सगळं पाहून आम्ही पुन्हा त्याला त्याच जागेवर बोलवलं. प्रतिमा आत्या तिथे जायला तयार झाल्या. प्रतिमा आत्याला वर त्याने वार करण्याचा प्रयत्न केला. ही सगळी इत्थंभूत माहिती आता त्या तिथे घरच्यांना सगळी सांगितलेली गेली असती. पुढील भागात आपल्याला असंही पाहायला मिळेल का कुणास ठाऊक ह्याच गोष्टीचा विचार इथे सायली करत असते की प्रतिमा आत्याची स्टोरी चालू असताना मला ते सीन आठवतात आणि जणू काही मी त्या गाडीत होते, मीही तिथे पडले होते, हे सगळं काही मला आठवत असतं आणि माझं डोकं त्यावेळेला गरगरू लागतं. हा कोणता कनेक्शन असू शकतो प्रतिमा आत्या आणि माझ्यामध्ये? आता अर्जुनच्या डोक्यात इथे ही गोष्ट आली आहे की बहुतेक महिपतने इथे तू तुझ्या जागेवर प्रियाला प्लांट केले आणि प्रियाला कुणाची तरी वेगळीच मुलगी आहे, बहुतेक तू रविराज काकाची मुलगी असू शकते, आपण गुपचूप डी एन ए करायचा का? हा प्रस्ताव इथे प्रति आपल्या अर्जुनने मांडलेला आहे. चला तर मग पुढे जे काही होईल ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.